अरे तुम्हाला तरी अक्कल आहे का? तुम्ही तर रम्मी खेळत राहता. बालिश कोणाला म्हटलं जातं? तुमच्यासारखा जो आज बोलत आहे आणि याच्या आधी भाऊ शेतकऱ्यासाठी प्रश्न मांडत होते त्यावेळेस तुम्ही कुठे होते? बालिश बुद्धीचे आमच्या मायलेकीच्या कपाळावरचं कुंकू तुम्ही पुसत आहे देवा भाऊ.
3 दिवस राणाजी उपोषणाला बसले तर त्या म्हणून राहिला राणाजीची पत्नी म्हणून राहिली की त्यांच्या किडण्या गेल्या. अरे 7 वेळा काय 14 वेळा उपाशी राहिलेला माणूस अन्नाचा एकही कण पोटात नसताना त्याच्या किडण्या नाही गेल्या आणि याच्या 3 दिवसात किडण्या गेल्या. ठुमके लावणं म्हणजे काही सत्ता हातात येणार नाही. आम्हाला तो नौटंकीपणा जमत नाही. नौटंकीपणा तर तुम्ही करून राहिलेला आहे.
सतत शेतकऱ्यांच्या अतिवृष्टी नुकसानीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आपण पाहत असाल की दिवाळी झाली, भाऊबीजसुद्धा आज झालेली आहे, परंतु अद्यापही शेतकऱ्यांना सरकारकडून कुठलीही मदत मिळाली नाही. बच्चू कडू हे 28 तारखेला नागपूरला आंदोलन करणार आहेत. 28 तारखेच्या आंदोलनात महिला शक्तीसुद्धा मोठ्या प्रमाणात बच्चू कडूंच्या पाठीशी उभ्या राहणार आहेत. आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण ते जाणून घ्या. ते काय सांगाल, 28 तारखेला बच्चू कडूंचे नागपूरला आंदोलन आहे, तुम्ही त्या आंदोलनात जाणार का?
होय, आम्ही माननीय बच्चूभाऊ कडू हे सत्यासाठी लढत आहे आणि सत्यासाठी जे लढतात त्यांच्या पाठीशी राहणं, त्यांना साथ देणं हे माझं आणि प्रत्येक शेतकरी बांधाचं या महाराष्ट्रामध्ये जेवढे लोक आहे जे शेताच्या मातेवर शेताचं काम करत आहे आणि जे नुकसान झालं त्यांनी प्रत्येकाने या सत्यासाठी भाऊला साथ द्यायची आहे. कारण भाऊ ह्या स्वतःसाठी नाही तर शेतकऱ्यासाठी लढत आहे. आणि जर सरकारला जाग येत नसेल त्यावेळेस आता आपल्याला कापावा लागेल आणि कापावा लागेल असं म्हटल्यानंतर प्रत्येक आमदार, प्रत्येक नेते हे जागे होऊन उठलेले आहे. परंतु आपल्याला मी सांगू इच्छिते की त्यावेळेस तुम्ही कुठे होते ज्या दिवशी 7 दिवस भाऊ उपोषणाला बसलेले होते, त्यांनी पैदल वारी केली. आज पण ते अनेक ठिकाणी जाऊन जाऊन यात्रा करत आहे. शेतकऱ्यांसाठी स्वतःच्या जीवाचा ते बलिदान देत आहे, स्वतःला पिडत आहे. कुणासाठी? शेतकऱ्यासाठी. आणि तुम्ही काय बोलता हो की बच्चूभाऊचं नाटक करत आहे. बच्चूभाऊला बालिश बुद्धीचे तुम्ही कोकाटे साहेब तुम्ही म्हटलेलं आहे. अरे तुम्हाला तरी अक्कल आहे का? तुम्ही तर रम्मी खेळत राहता. बालिश कोणाला म्हटलं जातं? तुमच्यासारखा जो आज बोलत आहे आणि याच्या आधी भाऊ शेतकऱ्यासाठी प्रश्न मांडत होते त्यावेळेस तुम्ही कुठे होते? बालिश बुद्धीचे आपल्याला बोलताना आपण सुद्धा विचार करायला पाहिजे, कारण आपण ज्यावेळेस रम्मी खेळत होते आणि आपल्यावर हा प्रसंग आला तर आपल्यावर काय बीतलेलं आहे. बालिश बुद्धीचे आपण आहे. जे भाऊला बोलत आहे, जो या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेक असाच नेता आहे की जो शेतकरीसाठी लढा देत आहे. मग तो नौटंकी नाही, जर नौटंकी तो करत असेल तर केवळ शेतकऱ्यासाठी करत आहे. आणि 28, 29, 30 एक जोपर्यंत शेतकऱ्याची कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबवलं जाणार नाही. तुम्ही आम्हाला माहीत आहे, तुम्ही आमचं आंदोलन रोखण्याचा प्रयत्न करणार. आज भाऊबीजचा दिवस आहे देवाभाऊ, तुम्ही देवाभाऊ अनेक रोज बघता आपण आत्महत्या होत आहे. आमच्या कपाळावरच्या, आमच्या बहिणींचं, आमच्या मायलेकीच्या कपाळावरचं कुंकू तुम्ही पुसत आहे देवाभाऊ, आणि एकीकडे म्हणता की मी योग्य निर्णय घेऊन योग्य काम करेल. केव्हा संपूर्ण महिला विधवा झाल्यावर. आज भाऊबीजचा दिवस आहे देवाभाऊ, आपल्याला एकच सांगत आहे, 7-12 कोरा करा हे शब्द आपले होते आणि ओला दुष्काळ जाहीर करेल हे शब्द सुद्धा आपले होते. जसे बोले तसे चालावे. आणि तुम्हीच म्हणता ना की मी योग्य वेळेत सगळं काही करेल. आज योग्य वेळ देवाभाऊ आलेली आहे. शेतकऱ्यासाठी तुम्ही न्याय करा, त्याच वेळेत तुम्ही या महाराष्ट्राचे खरे मुख्यमंत्री म्हणून मानले जाणार, एका लाडक्या बहिणीचे भाऊ मानले जाणार. बच्चू भाऊचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणी बरोबरी करू शकत नाही. आज आम्ही भाऊबीजचा दिवस आहे, आम्ही मान्याने लाडक्या लाडक्या बहिणी जे आहे ते मान्याने बच्चू भाऊचे आहे, कारण तो भाऊ दिव्यांगासाठी, शेतकरीसाठी आणि मच्छीमार या सर्वांसाठी स्वतःला वाहून घेतलेला आहे, स्वतःला समर्पित केलेला आहे. सत्याच्या मागे जा, सत्याची जीत होईल आणि सत्यासाठी तुम्ही आम्ही सर्वजण भाऊच्या पाठीशीच आहो, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छिते.
आणखी सुद्धा काही महिला आहेत. काय सांगाल, दिवाळीपूर्वी मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना नुकसानची भरपाई देऊ आणि दिवाळी झाली, कुठलीही शेतकऱ्यांना भरपाई मिळाली नाही. शेतकऱ्यांची संपूर्ण दिवाळी ही अंधारात गेली आहे.
शेतकऱ्यांची दिवाळीच काय तर दसराही अंधारात गेलेला आहे. देवाभाऊला एवढंच सांगावंसं वाटते की नवनीत राणा ज्या बोलून राहिल्या, मला नवनीत राणाविषयी बोलायचं आहे. मॅडमनी सांगितलेलंच आहे की आपण काय करून राहिलो शेतकऱ्यांसाठी. नवनीत राणा म्हणून राहिल्या की 20 वर्ष आमदार होते बच्चू भाऊ, तुम्ही काय केलं? अरे 20 वर्ष आमदार होते, काय केलं नाही? शेतकऱ्यांसाठी आवाज उठवणारे फक्त बच्चू भाऊच होते. शेतकऱ्यांसाठी आवाज उठवायला गेले, तुम्ही त्यांचं बँकेचं अध्यक्षपद काढायचा प्रयत्न केला. शेतकऱ्या दिव्यांगांसाठी त्यांनी काहीतरी मंत्रिमंडळामध्ये करायचं काम केलं, तुम्ही त्यांचं मंत्रिमंडळपद रद्द करण्याचा निर्णय घेतला. आणि चोट्टे हो तुम्ही, मतं चोरण्यासाठी आक्षेप केला तर तुम्ही ते का पक्ष कार्यालय उद्ध्वस्त त्याच्यातून काढण्याचा निर्णय केला. अजून म्हणून राहिले की शेतकऱ्यांसाठी काय केलं? शेतकऱ्यांसाठी आज 9 महिने झाले तो माणूस सतत फिरत आहे. 3 दिवस राणाजी उपोषणाला बसले तर त्या म्हणून राहिला राणाजीची पत्नी म्हणून राहिली की त्यांच्या किडण्या गेल्या. अरे 7 वेळा काय 14 वेळा उपाशी राहिलेला माणूस अन्नाचा एकही कण पोटात नसताना त्याच्या किडण्या नाही गेल्या आणि याच्या 3 दिवसात किडण्या गेल्या. अरे बोलताना थोडंसं जिभेला हाड नसते पण असल्यासारखं वागावं. अरे जसं तुमचे तर आम्ही कामं पाहूनच राहिलेलो आहे. कधी तुम्ही गरबा डान्स करता, कधी रेन डान्स करता. अरे शेतकऱ्याच्या व्यथा जाणणं बाणातून तीर सोडणं नव्हे. अरे काट्या गोट्यातून जेव्हा चालावं लागतं तेव्हा शेतकऱ्याच्या व्यथा समजतो. त्या शेतकऱ्याच्या व्यथा फक्त बच्चूभाऊ समजू शकले. 9-9 दिवस उपाशी राहून राहिले, पायी वारी करून राहिले, लेकरा बाळांना असं एकटं सोडून ते आमच्या शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी काम करून राहिलेले आहे. अरे त्यांना साथ देणं आम्हा सर्व बहिणींचं काम आहे. आम्ही त्यांना नेहमीसाठी साथ देणार आहोत. आणि जे ते बोलून राहिल्या की तुम्ही काय केलं, काय केलं, काय नाही केलं, अरे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. अरे तुम्ही सत्तेसाठी बाप बदलवणारे आहे. तुम्ही शरद पवारजींना बाप म्हणता, मोदीजींना बाप म्हणता, कायच्यासाठी? फक्त सत्ता हातात यासाठी. अरे आज ठुमके लावणं म्हणजे काही सत्ता हातात येणार नाही. आम्हाला तो नौटंकीपणा जमत नाही. नौटंकीपणा तर तुम्ही करून राहिलेला आहे. अरे आपल्या संस्कृतीला जपा पहिले. संस्कृतीच तुम्हाला समजून राहिली नाही तर शेतकऱ्याच्या व्यथा काय समजणार आहे? शेतकऱ्याच्या व्यथा समजण्यासाठी शेतकऱ्याचं काळीज हवं, ते काळीज फक्त माझ्या बच्चूभाऊजवळ आहे, माझ्या बच्चूभाऊजवळ आहे.
काय सांगाल, 28 तारखेला नागपूरला बच्चूभाऊचं आंदोलन आहे. शेतकऱ्यांचा कर्ज माफ झाल्याशिवाय आम्ही आंदोलन सोडणार नाही. तुम्ही महिला बच्चूभाऊंच्या पाठीशी आहे का?
हो, आम्ही सगळंच महिला बच्चूभाऊच्या पाठीशी आहोत. रणरागिणीसारखं त्यांच्या पाठीशी उभं राहू आणि त्यांना शेवटपर्यंत साथ देऊ आणि सत्याचाच विजय करू. त्यांनी देवाभाऊनी कबूल केलं होतं जेव्हा मतदान होतं तेव्हा की आम्ही सातबारा कोरा करू, पण त्यांनी अजूनही केला नाही. त्यांचं म्हणणं असं असेल की आम्ही जेव्हा निवडणूक होईल त्याच्या एक वर्षाच्या आधी ते सातबारा कोरा करेल, पण तसं आम्ही होऊ देणार नाही. आम्ही शेवटपर्यंत बच्चूभाऊच्या सोबत राहू आणि सातबारा कोरा केल्याशिवाय नागपूरमधून निघूच नाही. बस.
स्टॉप करतो. आणखी सुद्धा काही महिला आपल्यासोबत आहेत. काही काय सांगाल, बच्चू कडूंचं 28 तारखेला आंदोलन आहे. वारंवार बच्चू कडू आंदोलन करत आहे, परंतु सरकार कुठेही दखल घेत नाही.
सरकारने दखल घ्यायला पाहिजे ना, सरकारने दखल घ्यायलाच पाहिजे. पण मला या विषयावर नाही, मला नवनीत ताईबद्दल बोलायचं आहे की त्या जी भाऊची बदनामी करत आहे, आम्ही तर मान्य बच्चूभाऊ कडू यांच्या लाडक्या बहिणी आहे. तर मला त्यांना असं सांगायचं आहे की तुम्ही जो भाऊला बदनाम करायचा प्रयत्न करत आहे की भाऊनी दिव्यांगाचे काही कामं केलेले नाही आहे, तर का नाही केले बा कामं? कामं केलेले आहे हे सिद्ध करू शकतो आम्ही. जेव्हा भाऊने हे कामं केले तेव्हा नवनीत ताई का विदेश दौऱ्यावर गेल्या होत्या का? त्यांना दिसले नाही का हे कामं भाऊचे केलेले? जर त्यांना दिसत नसेल तर त्यांनी तो काळा चष्मा काढावा, म्हणजे त्यांना भाऊनी केलेले सगळे कामं दिसतील. जर हे कामं केलेले आम्हाला सिद्ध करायचे, त्यांनी म्हणा आमच्या अमोरासमोर बसा. भाऊला चॅलेंज केल्यापेक्षा पहिले भाऊच्या अगोदर भाऊच्या लाडक्या बहिणीसोबत निपटा, नंतर भाऊला चॅलेंज करा की काही कामं केलेले नाही. आम्ही सिद्ध करून देणार आहे. आम्ही आमना सामना घ्यायला तयार आहे. तुम्ही जिथं बोलवाल तिथं आम्ही यायला तयार आहे. तिथं बसू आणि तिथं तुम्ही हे सिद्ध करा की भाऊनं कामं केलेले नाही आहे. आम्ही सिद्ध करून दाखवतो की भाऊनं काय काय कामं केलेले आहे. म्हणून माझं एकच म्हणणं आहे नवनीत ताईला की कृपा करून भाऊची बदनामी करू नये. आमचं टार्गेट एकच आहे, आम्हाला सातबारा कोरा पाहिजे. आम्ही नागपूरला त्यासाठी सर्व महिला जाणारच आहे. तर त्यासाठी लोकांची दिशाभूल करण्यासाठी नवनीत ताई म्हणून अशी भाऊची बदनामी करत आहे. कृपा करून त्यांनी अशी बदनामी करू नये.
दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार होती. काय सांगाल, तुम्ही सुद्धा शेतकरी आहे, तुमच्या घरचे पती सुद्धा शेतकरी आहे, तुमच्या शेतकऱ्यांची तुम्हाला जी मदत मिळाली ती मिळाली का?
जय प्रहार.
मुख्यमंत्री साहेबांनी ज्याप्रमाणे सातबारा कोरा आणि शेतकऱ्याला सर्व कर्जमाफी हे जे सांगितले होते, त्याप्रमाणे देवेंद्र भाऊ फडणवीस हे अजिबातही वागलेले नाही आहे आणि त्यामुळे सगळी कास्तकारांची दिवाळी ही सगळी अंधारात गेलेली आहे आणि दसरासुद्धा अंधारात गेलेला आहे. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे, पण कृषीप्रधान असून कृषीचीच जर ज्या देशामध्ये किंमत राहिली नाही आहे, त्यासाठी देवेंद्र भाऊ हे सुद्धा एक शेतकऱ्याचाच मुलगा असावा असं मला वाटते. पण त्यांनी कास्तकाराची काहीही पर्वा न करता, कुठलीही कर्जमाफी न देता त्यांच्याचमुळे या जगामध्ये ज्या आत्महत्या होऊन राहिलेल्या आहे त्याला कारणीभूत मला असं वाटते भाऊच आहे. देवेंद्र भाऊ हे त्यासाठी कारणीभूत आहे. आमच्या बच्चूभाऊ हे कास्तकाराचा एक मोठा नेता म्हणून समजला जातो आणि तो कास्तकाराला प्रत्येक वेळेस सहकार्य करतो. त्यामुळे बच्चूभाऊ सारखा नेता कुठेही होणे नाही असं मला.
बच्चूभाऊच्या आंदोलनाला पाठिंबा आहे तुमचा?
हो, पुरेपूर पाठिंबा आहे आणि सर्व महिला ह्या 30 तारखेला, 28, 29 आणि 30 तारखेला नागपूर येथे रवाना होऊन भाऊंना सर्व सहकार्य कास्तकारांच्या लेकी पहिले आणि नंतर मग नोकरीवाल्यांच्या पत्नी हे संबोधून आणि सहकार्य सगळे 100% सहकार्य महिला या करणार आहे.
तर आपण पाहिलं की या ठिकाणी महिलांच्या ज्या स्वतंत्र प्रतिक्रिया उमटत आहे की देवेंद्र फडणवीस यांनी जे आश्वासन दिले होते ते आश्वासन पूर्ण करावे आणि जोपर्यंत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार नाही तोपर्यंत आता आम्ही नागपूर सोडणार नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया या महिलांनी दिली आहे. आणि या दरम्यान नवनीत राणांसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वार करण्यात आलेला आहे. मी किरण होले, Janvikas News, अमरावती, चांदूर बाजार.